या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. एका हॉटेल कर्मचाऱ्याला विद्युत धक्का लागल्यानंतर हॉटेल मालकानं त्याला रुग्णालयाबाहेर टाकून पळ काढल्याची घटना घडली आहे. या प्रकरणानं संताप व्यक्त केला जातोय. गुलाब अर्जुन रणदिवे, वय एक्कावन्न, राहणार शिंदफळ, तालुका तुळजापूर असं जखमी कर्मचाऱ्याचं नाव आहे. गुलाब हे शिंदफळ येथील एस के हॉटेलमध्ये गेल्या नऊ वर्षापासून वेटर म्हणून काम करत होते. काल एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेचारच्या सुमारास हॉटेलच्या गच्चीवरील पाण्याची टाकी भरताना त्यांना विद्युत वायरचा धक्का बसला. त्यामुळे ते गंभीर जखमी होऊन खाली कोसळले. गुलाब यांना तातडीनं शिंदफळ येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची गंभीर अवस्था पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सोलापूर शहरातील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. यानंतर हॉटेल मालकानं गुलाब आणि त्यांच्या नातेवाईकांना सोलापूरच्या होटगी रोडवरील मँगोने सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बाहेर सोडलं. आमच्या नवऱ्याला गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये टाकून मालक पळून गेला. आम्ही त्यांना खर्चासाठी विनंती केली, पण त्यांनी दमदाटी केली. आम्ही गरीब आहोत, आम्हाला न्याय मिळावा. हॉटेल मालकानं आम्हाला धमकावलं. आम्ही फक्त हॉस्पिटलचा खर्च मागतोय, पण त्यांनी आमच्याशी दादागिरी केली. आम्हाला लवकरात लवकर न्याय हवा अशी मागणी पीडित कुटुंबाने केली. या घटनेमुळे गुलाब रणदिवे यांच्या कुटुंबावर मोठं संकट कोसळलंय. त्यांनी हॉटेल मालकावर कायदेशीर कारवाईची मागणी केली.
ह्या का साहेब त्यांच्या कामावर झाले, नऊ वर्ष झाले माझं मालक काम करतात आणि मला वाकडं बोलायचं, मी काय खर्च पाणी देऊ शकत नाही.
हं. हं.
मग मी म्हणलं मला खर्च पाणी देऊ, माझी दोन लेकरं उजवा बाजूची कशानं, तर मला आडवं बोलायला लागले, ते मी शापत देणार नाही म्हणून.
हं. तुमच्या पतीचं नाव काय आहे? वय काय आहे?
माझं अं, गुलाब रणदिवे, अं, गुलाब अर्जुन रणदिवे, राहणार शिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
हां, वय काय? हां. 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 कशी झाली घटना?
आ, कामावर झाली. मोटर चालू करायला गेली की वरली लाईट ज्यांची आहे का मालकानं सांगितली, ज्यांची लाईटच अंगावर पडली मालक.
हां, कुठे आहे हॉटेल हे?
एस के धाबा, एस के धाबा, इनू देवारे आणि आडेकर, मुन्ना आडेकर.
हां? एस के धाबा. कोण आहे मालक? हां. अच्छा. आता तुमच्या पतीला काय काय म्हणजे कुठे इजा झाली आहे?
हा,
कुठे जखम वगैरे झाली?
जखम ही बाजू पाक गेली आणि हे तर दोन्ही पायाला झाले आणि हे तर झाले बघा.
हां. हं.
हा,
अच्छा. मग मालकांशी तुम्ही संपर्क केलात, काय बोलणं होतं त्यांचं मालकांचं?
मालकांचे
हं. मालक काय म्हणला तुम्हाला? मदत.
मालक मला देऊ शकत नाही म्हणलं पैसे.
हां.
हा, दवाखान्याचा पैसे मी देऊ शकत नाही, तुम्ही भरा. तर मी काय म्हणलं, माझ्यानं काय भरणं होत नाही, माझी दोन लेकरं जगवायचे आहेत, मी कशानं भरू, मी रोजचं खुरपून खाते, माझं बाळ आठवत कामाला आहे, धाब्यावर रोटी मारतंय म्हणलं, मला काय देणं होत नाही घेणं होत नाही, तुम्हीच मला दिलं पाहिजे म्हणलं. मी अशी मागणी केली.
अच्छा.
हा, नऊ वर्षापासून हा येटर काम करत होतो.
किती वर्षापासून काम करत होता तिथे? काय म्हणून काम करत होता? वेटर काम करत होता.
हा, येटर काम करत होतो.
काय सांगशील मित्र?
माझं फक्त एकच, तो पण तेवढा खर्च द्यावा त्या मालकानं. माझ्या घरी एक महिना नव दहा महिने पडू द्या, ते बाकीचं माझ्या मी निस्तारतो, एवढंच म्हणणं आहे.
हं.
कोण कोण असतं घरामध्ये?
हा,
घरामध्ये कोण कोण?
आम्ही चौघच आहोत.
मग आम्ही चौघजण, मी, वडील, एक बारका भाऊ आहे आणि भाचा असते आणि मम्मी.
मुलगी दिली दिल्या घरची मुलगी आहे.
हां, मी पण हॉटेलवरच कामाला आहे.
तुम्ही काय करताय काम? तिथेच?
नाही, दुसरीकडे मी नंदनवन हॉटेलला कामाला आहे.
नाही,
हां,
काय मालकांशी तुमचं बोलणं झालं? काय बोलणं?
ते त्याने म्हणले की माझ्याच्यानं जेवढं होतं तेवढं मी केलं, आता बाकीचे तुमचं तुम्ही बघा म्हणते, मला काही येणं होत नाही.
आम्हाला करून
हां.
हां, एक तास झाले त्याची वाट बघितली, तो आजपर्यंत आला नाही.
आम्हाला आडवं बोलायला
हां.
हां,
मग म्हणून आम्ही मागणी घातली.
कशी आहे पेशंटची परिस्थिती?
नाही, ब- आता बरोबर आहे, बघ बघू शकता, तसं काय नाही,
जाऊ बघून जाऊन या.
काय तुमची काय मागणी आहे आता?
बघूनच आलो आता.
आम्हाला मागणी आमच्या पेशंटला नीट करायचं,
त्यांना जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत एवढा खर्च द्यावा, एवढीच मागणी आहे माझी, दुसरं काय मागणी नाही.
आमच्या पेशंटला नीट करायचं.
हां, जोपर्यंत हॉस्पिटलच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत एवढी करून द्यावी मला सोय, बाकी काही नाही.
आम्हाला काय करणं होत नाही, त्यांनीच नीट करायचं. त्यांनी खर्च द्या.
हां.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.